बाय ओम, बाय बाय. अभ्यास दाखव.
तर बघा, माझं झालं आणि आता सकाळ सकाळ आंघोळ केली आणि सगळं त्याच्या शाळेचं उरकलंय. सॉक्स घातलेत लाल. बस आली खरंच केला.
आज सकाळची शाळा होती आणि ओम लवकर उठला होता बघा. शूटिंग होस तर बाहेरच थांबला होता. इथं शिन होतं बघा. मग त्याला मी घरात मग ते झोपलाय, 2-3 तास झालं झोपला. आम्ही बघा मागाशी ओमला शाळेतनं आणलं आणि थोडंसं काम होतं इथंच थांबलोय आणि ते काम झालं. आणि इथं मी आता ओमला बाराखडी काढायला शिकवते. एक एक दोन दोन अक्षरं त्याला मी हाताने धरून शिकवले काढायला. लय मोठा झाला. हे तर जुळवायचं नसतं. हे कसं काढलंय तसं काढ. हे किती छान आला. हे किती छान काढलाय. हे बघ कसं झालं. ते झाला ABCDतला बी. हे तर नसतं चिटकायचं. आणि वाट्या किती मोठ्या काढल्यात. क पण काढलाय बघा. कुठं मोठ्या गोल, कुठं कुठं मोठ्या वाट्या काढल्यात, कुठं कुठं चांगला काढला. असं यायला पाहिजे, असं असं. हां, ह्याच्या आधी ग घ कधी त्याने काढलंच नव्हतं. ABCDच काढायचा सारखा, त्याच्यामुळं त्याला येईना. पण त्याला एकदा दोनदा काढून दाखवलं ना, एकदा हाताला दोनदा हाताला धरलं ना, त्याच्या डोक्यात बसते. ओढणे तोंडात नको घालून. तू मला बोलूच नको. तुला मी दोनदा म्हणलं पाट्या आण. मी तू माझ्या हाताने पाट्या आणली, पेन्सिल आणली आणि तू काय केलं? तिथं लपून बसला. हाय का नाही? हा थांब, कुणाला करायचंय?
नाही मला.
नाही नाही, तू माझं ऐकत नाही ना. मला गंडवून गेला हाय का नाही? माझ्यापाशी पाट्या आणली, दप्तर आणलं, कुठं गेलं नेलं आणि लपून बसला दोनदा. त्याला मी किती वजवज झाली. सगळं आणून माझ्या हाताने ठेवलं होतं, पण ते ऐकणार. हा तरी कसा तरी दम टाकून सपका टाकून बसवला ह्याला, पण त्याला कसं हाणणार ना मी. व डोक्यात बसतोय ह्याच्या लगेच, पण जरा हात वळत नाही. शब्बास शब्बास. आता 3च्या पुढं 6 काढा. हा, ही 6, ही 6 इथं काढ, तिकडं तोंड करून. उलटा 3 काढ, तिकडं तोंड करून. चला चला चला, इथनं इथनं वरनं घ्यायचं. मग असे कसा काढला? अरे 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 चुकलं. ते 2 नाही. घ्या तिकडं. हां घे माग. हां, हे अजून थोडं हे कर. एका एकीत चांगला काढतो, एका एकीत बिघडवतो. बस, इथं 3 काढ अजून माझ्याकडं तोंड करून. हे नाही, ही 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 3, ही 3 इथं काढ माझ्याकडं. 37 काढायचे. 3 छान माझ्याकडं. हां छान छान. 7 काढ. ही 7 इथं काढ. थोडा चुकला. हे किती छान काढलंय, सगळं त्यानेच काढलंय बरं का. पण आता काय होतंय, एक शब्द चुकतो, एक शब्द चांगला काढतो. अयो, कोणा संग आले? उठून आले. कोणा संग आले? कोणी आणलं तुला?
कुणी आणलं? तू कुठं चालला? तू कुठं चालला? तू लिह ओम. लय छान अक्षर काढलंय ओमने. हो का, हे पण त्यानेच काढले. आता अक्षराला वळण बघा बरं का. एका एकी त्याचा हात ना मोठा अक्षर काढायला जातंय आणि एका एकी छोटा अक्षर काढायला. इथं बघा 5 केवडा काढलाय आणि इथं 6 आणि 7, इंग्रजीतला 6 काढला त्यानं. 7 त्याला एवढा जमत नाही काढा एका एकात. तर 50 पर्यंत दोनदा उजळणी लिहायची. कसं व्हायचं आता? 9 वाजून गेल्या. दाखव आजीला काढून.
कोणचे सदस्य आहे?
3 काढायचा इथं आणि पुढं 7 काढायचा.
असं सदस्य.
नाही नाही, 38 काढायचा, 38.
तुझीच मम्मी दे ना, मग मी काय करू?
3. छान.
सात म्हणजे
मग घे पुढं पुढं घे. झालाय 7, बस. 38. हे इंग्रजीतनं 6 काढला, 7 आलाच नाही त्याला. आता 39 काढ, 3 काढ इथं.
एवढ्याच घरात घ्यायचं.
हे.
थांब थांब थांब. आता 10 वाजल्यात आणि आता शिक ओमचं 2 विषयाचं लिहून झालंय. लय डोकं खातोय मला, त्याला सारखं सांगायला लागतंय असं काढ तसं काढ.
हा का मी लिहिलेलं आहे.
माझं किती डोकं दुखायला लागलंय ओम.
मम्मी थांब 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 हा ना, मी शाळेत गेलो तर सर आहे ना बाडाकडे द्यायला सांगितले होते पाटील.
लिहिलंय तुला कौतुक वाटतंय. हा हा, लय नखरं करतोय.
अरे है ना,
उन्हाच्या सुट्टीत मी ओरडत होते, अरे पोरा पटापटा लिहायला शिक.
अरे थांब है ना, मी हे ऐकलेलं आहे का?
1 ते 50 पर्यंत उजळणी काढायला लावली होती बघा सरांनी. सर आहेत का मॅडमच शिकाय तुला?
सर.
सर आहेत ना. तर 51च्या पुढं चालली होती, म्हणलं राहू दे बाबा, बाकीचं अजून आहे. ह्याला त्यांनी अर्धा तास घालवला जवळजवळ आणि ह्याला अर्धा तास, 1 तास ह्याला गेला बघा.
मम्मी सर येते हाणतात.
एवढ्या 2 विषयाचं ABCD तरी अजून छोटी लिपी लिहायची, स्मॉल लिपी.
मम्मी आम्हा सर हाणतात.
मग त्याच्यासाठी रोज शिकावं लागतं. मी तुला रोज शिकवते घरी. लय हा हो लिहितो, त्याला सारखं सांगावं लागतंय. त्यांनी सगळं काढले बघा, उजळणी त्यानेच काढली सगळी. होय हो मग. फक्त 8 इथला मी काढून दिलाय त्याला. त्याला 8च काढा येत नव्हता, हे त्याने काढलं.
तू एकच काढून दिलंय.
तर अजून 50 पर्यंत अजून उजळणी लिहायची, डबल सांगितली लिहायला, पण ह्याला एकदाच होईना लिहून. असू द्या आता म्हणलं एवढं तरी.
चल मावच्या घरी.
अजून छोटी लिपी काढायची की ABCDची, मोठी झाली आता शेक. त्याला लागली भूक, राणी फोन करून वैतागली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे शनिवार, मी चालले सकाळ सकाळ शाळेत.
गंध का नाही लावला थोडासा?
जाऊ दे आता. आणि आता बस अजून काही आली नाही. आता किती वाजले?
बरोबर 6:30 वाजल्यात आणि काल बरोबर ह्या टायमाला बस आलती. 1 मिनिट इकडं तिकडं झाला नव्हता. बरं उरकलं होतं आपलं, है ना ग?
आणि ओम पण, ओमला मगाच्या घरी उठवतोय आज त्याची सकाळ सकाळ शाळा सकाळ माझ्यासोबतच आहे.
उठतोय आणि झोपतोय.
माझं इकडे सगळं आवरून.
आणि राधूचं सगळं तयार आहे, टिफिन बॅग हे सगळं.
मम्मी तुला म्हणत होती ना उठल्या उठल्या बघ मी कसलं उठत, पण आता त्याचं सगळं हे झालं त्याच्यामुळे
उठलाय की पाणी तापलंय की घालते की आंघोळ मी त्याला आता. त्याची 7:30ला भरणार आहे.
मला वाटलं की ते आंघोळ ते माझ्यासोबत करेन पुन्हा तेवढं झालं की
बघितलं ना, त्याने अर्धा तास लावला उठायला. मी त्याला अर्धा तास झालं उठवते, आता शेक उठलाय.
बरं झालं माझ्या मला.
त्याचं उरकायचं आता. हे जर झालं, डबा पण केलाय, कृष्णाचा पण केला, मामाचा पण केलाय.
का ग?
करायला लागला होता मला रात्री ह्याच्या डब्याबरोबर.
उशीर झाला. आज चालाय जाते ना मग काकीला उठ. आज हे थोडस झालं की मग ते हे होईल ना, त्याच्यामुळे उशीर झाला की मग काय दिलंय माझ्या डब्याला?
तूच म्हणले जाम चपाती दे, मग केलं तर मिठाचं नको म्हणले तू.
आणि ह्यांना कृष्णाला म्हणलं.
दोन्ही पण द्यायचं. कसं दिसतंय सकाळच्या पारे, सकाळच्या पारे शितोडा आला होता बारीक झिमझिम.
मम्मी ऐक की, तू कोणाच्या चॅनेलला ब्लॉग टाकणार आहे?
हा माझ्या नसा.
माझ्या.
बरं तुझ्यात टाकते.
पण तू कोणच्या पण ह्याच्यात माझे सकाळ सकाळ घेता, तू सारखं वातावरणच का दाखव?
भारी आहे म्हणून दाखवते.
होय मम्मी.
हिरवं हिरवं दिसतंय एकदम भारी, फ्रेश वाटतंय.
मम्मी हो. मम्मी, कृष्णाचा डबा आणाय पाहिजे होता अगं, कशाला?
हा. एका डब्यातच खातात दोघं पण, फक्त बसतात वेगळे वेगळे अभ्यासाला, ह्याला जेवायला एका डब्यात खातात एका जाग्यावर. माझा डोग्या माव कसा झोपलाय, रात्री 1 वाजता बिस्किट चपाती खाऊन झोपली. पाणी लय तापले, आता ओमला आंघोळ घालून घेते आणि ओमचा त्यांचा पण डबा तयार आहे. राधाला दिले जाम चपाती आणि इथं केल्यात मिठाचं मग छान लागतात म्हणलं देवा. 2 तास शाळा आहे, 7:30ला भरणार.
तर बघा माझं झालं. आज सकाळ सकाळ आंघोळ केली आणि सगळं त्याच्या शाळेचं उरकलंय. सॉक्स घातलेत लाल, पुन्हा पॅन्ट शर्ट.
बरं
मम्मी त्याचा इन शर्ट कर ना.
राधू बस आली.
बस आली खरंच केलं का? आले आले मम्मी, धर धर धर.
खाली गेली.
चल मला सोडवाय, चल चल चल.
काय बघते तू? काय उडाकते? बाय कर, बाय कर.
दुसरी बस आहे.
काका आहेत कितीच. <laughs> गेली राधू बसमध्ये. कृष्णाला तर आता शिक उठवायला लागल्यात, फोन केला तर उठलाच नव्हता.
दीदी बाय.
<laughs> आज बस फुल आहे, काल राधू एकटीच होती. नाही ऐकाय जातो. चल तेल लावायला चल, अजून डबा भरायचा. काल राधू एकटीच होती, पहिल्यांदा बस इकडंच आली होती. तर इकडं ओम बघा तयार आहे, शाळेचं सगळं उरकून टिफिन पण भरलंय, पाणी पण भरलंय, पाण्याची बॉटल आहे मामा. हे तर बिस्किट खात बसला होता एक, है ना मग. तर आता निघाला शाळेमध्ये, 7 वाजून गेल्या, 7 वाजून 10 का 5 मिनटं झाल्यात. अभ्यास केलेला दाखव सरांना. हा दाखव म्हणलं की दाखवायचं, उजळणी लिहिलेली, ABCD लिहिलेली बरं का. घरी आल्या अजून अभ्यास करायचा. ओमचा अक्षर लय छान आहे, शिकतोय लिहायला पण लय छान काढतोय अक्षर. हे माझा म्हाट्या कसा झोपलाय डब्या. चला मी आता बाहेरचं झाडून काढते. झालं का हो तुमचं? का हसताय लवकर उठला ओम म्हणून?
बघतोय
<laughs> होय मामा, माझा बाब्या. चला आता मला झाडून काढायचं बाहेरचं इकडलं. घेते उरकून. आ ह्याच्यावरच जायचंय की मग. पप्पाची गाडी कुठे आहे? त्या मोठ्या गाडीवर दुसऱ्या. बरं नको जा, बाय कर. तसं नाही, असं असं कर की. आणि रील्स काढूया. आमची टिफिन बॅग लाहिली की अहो घालात. होय मग टिफिन बॅग लाहिली की घालात. <laughs> झाला. बाय ओम, बाय बाय. अभ्यास दाखव. <laughs> आज शनिवार आहे, 9:30ला शाळा सुटणार, 7:30ला भरणार. दुर्गा झोपली होती, पिहूने उठवले आपण पिहूने. पिहू आधी तोंड धुवायचे तोंड. चला चला चला. आता खेळत होती की बॅट बॉल. पिहू, ए पिहू बघ की इकडं. तिला म्हणलं आंघोळ घालते तुला, चल की आंघोळ करायला. नको नकोच करते, कधी यायची आंघोळ कराय. तू चला आंघोळीला दुर्गा. उठलं की खायला असतं का? रात्री 1 वाजता जामन चपाती खाल्ली हिनं. आज सकाळी शाळा होती आणि ओम लवकर उठला होता बघा. शाळेत आला, थोडा वेळ खेळला, शूटिंग होस तर बाहेरच थांबला होता. इथं शिन होतं बघा. आणि मग बाहेर ना आला, गाडीवर झोपायला लागला होता. मग त्याला मी घरात आणलं बघा. मग ते झोपला, 2-3 तास झालं झोपला. आता उठवते उठा नाही, उठला परत अजून झोपला. आता परत 6:30 वाजून गेलं. दोघं पण उठा नाही, दुर्गा उठाना आणि ओम पण उठा नाही. आणि थोडे शूटिंग होते अजून, अजून काय झाली नाही. आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे बघा. बघू आता काय होतंय, अजून करायचं आहे काय शूटिंग संध्याकाळपर्यंत करायचंच आहे बहुतेक.